नमस्कार मंडळी, आज आपण हॉटेलमध्ये मिळतात तसे किंवा गाड्यावरती मिळतात तसे अगदी मऊ लुसलुशीत कांदेपोहेची रेसिपी बघणार आहोत. जर का तुम्ही दिवसभर जरी हे कांदे पोहे ठेवले तरी हे मऊ राहतील, अशा पद्धतीने आपण बनवलेले आहेत. आणि मऊ राहण्यासाठी काय करावे या सगळ्या टिप्स आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी 1 किलो पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे सर्वात पहिल्यांदा थोडंसं चाळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये जे बारीक कण असतील किंवा पीठ असेल पोह्यांचं ते निघून जाईल. याच्यामुळे पोहे आपले जास्त गिचके बनत नाहीत. आता हे चाळून घेतल्यानंतर धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून घेतल्यानंतर एखाद्या अशा पाटीमध्ये ठेवून निथळत ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये जास्त पाणी राहणार नाही. तर इथं मी हे खालची पाटी काढून घेते आणि दुसरं बाउल यामध्ये ठेवलेलं आहे आणि त्यावरती ही चाळण ठेवून दिलेली आहे. आता ही पोहे नितळूसपर्यंत आपल्याला कांदा वगैरे परतून घ्यायचे आहे, म्हणजे फोडणी करून घ्यायची आहे. तर इथे मी पातेल्यामध्ये 0.75 वाटी तेल घेतलेलं आहे. वाटीचं साईज तुम्ही बघू शकता आणि 1 किलो पोह्यांसाठी इतकं तेल अगदी बराबर आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी शेंगदाणे यामध्ये टाकून घेत आहे आणि शेंगदाणे हे लो फ्लेमवरती तळून घ्यायचे, म्हणजे छान खरपूस आणि खमंग तळले जातात. मोठ्या आचेवरती तळू नका, नाही तर शेंगदाणे हे करपतात. तर लो फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत मी हे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. आता काढून घेऊयात. त्यानंतर याच तेलामध्ये आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर इथे मी 1 चमचा मोहरी टाकून घेत आहे, त्याचसोबत 1 चमचा जिरे टाकून घ्यायचा आहे. मोहरी जिरे व्यवस्थित तडतडली की यामध्ये मी 3 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत आणि सोबतच कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. कढीपत्ता थोडासा जास्त टाकायचा म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि इथे मी जवळजवळ 7 ते 8 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तिखटीनुसार तुम्ही हिरव्या मिरचीची क्वांटिटी जास्त कमी जास्त करू शकता. आता फक्त 2च मिनिटांसाठी कांदा परतवून घ्यायचा आहे, जास्त कांदा लाल करायचा नाही. थोडासा परतला की यामध्ये 1 चमचा हळद आणि 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे मऊ राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे कांदा हा जास्त प्रमाणात टाकायचा. कांदा थोडासा जास्त प्रमाणात आणि कच्चा भाजला की पोहे हे पूर्ण दिवसभर मऊ राहतात. आता इथे आपण हे सगळे पोहे टाकून घेऊयात. पोहे टाकताना पूर्ण यामध्ये गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर त्या सगळ्या फोडून अगदी सुटसुटीत पोहे मोकळे करून टाकायचे आहेत. आता पोहे टाकून घेतल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने हे सगळे पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये अगदी हळद मीठ व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. तर गॅस अगदी लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि छान असे हे पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. मी पोह्याला हळद मीठ लावून घेतलेलं नव्हतं, मसाल्यामध्येच इथं मी टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान असे पोहे मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण यावरती 1 चमचा साखर टाकून घेऊया. साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण साखरेमुळे फार छान चव येते. आता हे झाकून लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. मस्त एक वाफ निघालेली आहे, पोहे छान शिजलेले आहेत. आता आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते या स्टेजवरती टाकून घ्यायचे. आत्ता टाकल्यामुळे शेंगदाणे मऊ होत नाहीत, कुरकुरीत राहतात. आधी टाकलं असता तर मऊ झाले असते, कांद्यासोबत जर तुम्ही शेंगदाणे टाकले असता तर मऊ झाले असते. त्याचसोबत इथे मी एका लिंबाचा रस टाकलेला आहे, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर हलक्या हाताने पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपले इथं मऊ लुसलुशीत जसे गाड्यावरती मिळतात, हॉटेलमध्ये मिळतात तसे कांदा पोहे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, हे पोहे दिवसभर जरी का ठेवले तरी सुद्धा मऊ लुसलुशीत राहणार आहे. तर तुम्ही एकच टिप इथं वापरायची आहे. मऊ लुसलुशीत पोहे बनवण्यासाठी कांद्याचा वापर जास्त करा आणि कांदे हे जास्त भाजू नका, होईल तितकं थोडंसं परतून घ्या, म्हणजे कांदे पोहे मऊ लुसलुशीत राहतात. तर नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि अगदी मऊ लुसलुशीत कांदे पोहे तुम्ही सुद्धा हॉटेलसारखे घरच्या घरी बनवू शकता. कितीही प्रमाणात असून दे तुम्ही हे पोहे.